महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. राम, हां, रामकृष्ण हा जोरात आलं.
आल्याचं पीक एकदम जोमात. का किती खर्च आला?
खर्च जवळ तीन चार लाख रुपये जरी गेले असेल बेण्याला. बेण्याला बेणं ते सगळं बेणं खतन ते सगळी धरलं तर
तीन चार लोक बेण्यासाठी? आता किती अवकाश आहे अजून काढायला?
अजून प पाच महिने.
पाच महिने अवकाश.
हां, पाच महिने.
याला खर्च काय काय येतो म्हणजे?
खर्च काय आता हे न ख खत, शेणखत, अजून हे स वरचे ख खतं, सुपर फास्फेट, काय दाणेदार खत.
आल्याची लागवडीची प्रक्रिया कशी असते?
हे लागण्याची पण आपली याच्यासारखीच असते, बटाट्यासारखीच. अं, कण लावायचे, कण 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 अशी गाय घ्यायची आणि कण त्याच्या गाडीत चालायचं.
म्हणजे कंद लावायचा का? अच्छा. ते क- त्याचं बियाणं कुठून आणलं?
बियाणं आपलं घरचंच होतं.
हो का?
घरचं बियाणं म्हणून आपल्याला परवडलं ते, नाही तर एकाचं बियाणं नसतं परवडलं.
आल्याचे पैसे होतात?
आता चालू वर्षालाच बाजार आहे, इथून मागं तर काहीच नव्हतं बाजार.
सध्या आलेला काय बाजार आहे?
आता आहे दोनशे रुपये म्हणतात.
दोनशे रुपये.
हां, दोनशे रुपये.
हे परवडतं ना?
हां, परवडतं. दोनशे रुपये म्हणलं परवड.
याच्यावर कुठला रोगांचा प्रादुर्भाव?
रोगाचं फवारणी चालूच असते. काय काय त्याच्यावर हे पडलं फवारणी द्यायलाच लागते, फवारणी द्यायला लागते.
पाणी पाटाने का ठिबकणे?
ठिबक नाही, ठिबक नाही, पाटांना हे कोण ठिबक चालू आहे.
तर यंदा तर उन्हाळा कडक आहे, पाण्याची गैरसोय.
उन्हाळा कडक. हां,
सध्या लाईटची काय परिस्थिती हो?
लाईट आहे अजून तर आहे लाईट.
दिवसा लाईट असते ना?
हां, दिवसा दिवसा असते, रातची असते, पण आपल्याला सहज दिवसाच याला बरं लागतं.
आता हे किती लागवड आहे ही?
ही सव्वा एकर आहे,
सव्वा एकर.
सव्वा एकर.
याला फक्त लागवडीसाठी खर्च किती आला म्हणले?
त्या लागणीसाठी जवळजवळ दहा बारा हजार रुपये लागले असतील मजुरी लावायला बायाची मजुरी.
मजुरी आणि बियाणं केवढ्याचं?
बियाणं जवळजवळ तीनच्या घरात गेलं, तीन साडेतीन पावणे लाख.
तीन पावणे चार लाख.
हां हां, माग माग म्हणजे दोनशे रुपये किलो आहे जवळजवळ.
महाग असतं बियाणं ना?
काय काही बरं जवळजवळ ते आता पोरालाच माहिती किती टन लागलं किती नाही, पण ते घरचं म्हणून होतं म्हणून आपल्याला परवडलं ते.
याचा याचा पिरियड किती दिवसाचा आहे? म्हणजे लागवड केल्यानंतर किती दिवसामध्ये आलं निघतं?
हे तसं बारा महिन्यात निघालं.
म्हणजे बारा महिन्यात एक पीस पीक.
हां, बारा महिने. हां, पीक एक
मग ऊसाचं पीक परवडतं का हे पीक परवडतं?
हे पीक परवडतं, हे हां आलं परवडतं.
ऊसापेक्षा आलं.
याचा लावून दिल्यावर काही खर्चच नाही. मध्ये आधी दोन तीन बाऱ्या खोरापण्या करायच्या, उजून आऊत घालायचं, झालं का.
रोगांचा प्रादुर्भाव, काही रोग वगैरे?
हां, रोग येतो म्हणा, पण ते करतात पोरं कवर. ते डबे काय मिळतात असे सोडायचे पाच पाच लिटरची.
याला बिबट्याची भीती नाही का?
हां, नाही, बिब बिबटे आहे म्हणायला, बिबटे आहे ते पण
बिबट्याची भीती?
बाकी काय शेतामध्ये इतर काय माल आहे?
बाकी काय नाही, बाकीचं काही नाही. कांदा लागण झाली.
ते मागच्या बाजूला ते काय लावलेलं आहे मागे कडेला?
त्यांचं ते आपलं हे हळद आहे, हळद.
हळद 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 पण लागवड करता?
हा, हळद लावली त्या हळद हळद ते जवळजवळ दोन तीन किलो हळद आली तिथं त्या टायमाला.
ती काय थोडी लावलेली आहे ना? हो का?
गेलं साली गेलं साली हळद होतं इथं.
सगळी हळद होती,
हा हा हळद आलं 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 काढून दुसरं पीक घेतलं, नंतर मग आलं लावलं.
आलं होतं. अच्छा, म्हणजे बाकीच्या पिकांपेक्षा आलंचं पीक परवडतं.
परवडतं. हे दोन वर्ष राहू शकतं.
याचा खोडवा पण चालतो.
हां, जेवढं तुम्ही ठेवून तेवढं ते पोसत आतमध्ये खाली कांदा
म्हणजे काढण्याची प्रक्रिया कशी? पहिलं कापून काढायचं पाला,
खाण्याची बात जाते नाही. हे पाला सगळा जळून जातो पार अख्खा पार सगळा जळून जातो.
अच्छा, ॲटोमॅटिक जळून जातो. बरं.
मग कुदळीने काढायचं.
आणि कुदळीनं काढलं परत लागवड करायची का?
नाही नाही हा, आपल्याला लागण करायचं असेल तर मग ते त्याचं बियाणं बियाणं काढायचं, बाकीचा माल पाठवून द्यायचा.
म्हणजे पुन्हा लागवड करावीच लागते.
हां, नाही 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 मग ते दोन वर्ष म्हणलं मग भले जुंबाडच्या जुंबाड होते.
ॲटोमॅटिक जमिनीमध्ये चुकून बिकून राहिलेलं त्याची काही उगवण होत नाही. हो का?
हां.
बरं बरं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.